माजी नगराध्यक्ष राष्ट्रवादीचे फिरोज पठाण प्रभाग क्रमांक 6 मधून भाजपचे उपनगराध्यक्ष नईम खान यांचा पराभव करून विजय झाले असून शिवाय 13 जागांवर त्यांनी पक्षाचे उमेदवार निवडून आणले आहेत. यामुळे त्यांना उपनगराध्यक्ष निवडीची संधी मिळू शकते. गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी राष्ट्रवादीचे 10 नगरसेवक निवडून आणले होते. शिक्षण, आरोग्य, पाणी, शौचालय, रस्ते, वाहनं पार्किंग, मार्केट या सुविधा पुरवल्या जात नसल्यानं त्याचबरोबर नगरपरिषदेमध्ये हद्दवाढ झालेली आदिवासी बांधवांना नगरपरिषदेकडून कोणतीही सुविधा उपलब्ध झाली नसल्याचे मुद्दे प्रचारामध्ये प्रभावी ठरले. राष्ट्रवादीचे आमदार हिरामण खोसकर यांनी पहिल्यांदाच नगरपरिषदेच्या निवडणुकीत लक्ष घातल्यानं निवडणुकीच्या आधीच 10 कोटी रुपयांची विकास कामं मंजूर करून शहरात अनेक भागांमध्ये कामांना सुरुवात केल्यानं मतदारांवर चांगलाच प्रभाव पडला होता. नगराध्यक्ष शालिनी खताळे यांचा विजय मिळवण्यासाठी माजी खासदार हेमंत गोडसे तर भाजपच्या मधुमालती मेंद्रे यांच्यासाठी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांची मोठी भूमिका होती. पण मंत्री महाजन यांनी एकदाच रॅली काढली होती आणि गोडसे वेळोवेळी प्रचारात दिसून आल्यानं त्यांचा प्रभाव विजय उमेदवारांमध्ये दिसून आला. शासकीय पोलीस विभागामध्ये काम करत असलेले मंगेश शिरोळे पोलीस पदाचा राजीनामा देऊन इगतपुरीकरांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रभाग क्रमांक 9 मधून माजी नगराध्यक्ष संजय इंदुलकर यांच्या विरोधात निवडणूक लढून त्यांचा दारुण पराभव करून विजय झाले आहेत.
इगतपुरी नगरपालिकेचा निकाल जाहीर झाला. इगतपुरी हे उत्तर महाराष्ट्राचं द्वार समजलं जातं आणि त्यामध्ये आज प्रचंड मतांनी शिवसेनेचे उमेदवार शालिनीताई खातळे या प्रचंड जिल्ह्यातून सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आमचे सर्व शिवसैनिक आणि सर्व राष्ट्रवादीचे या ठिकाणी युती होती आणि म्हणून या सर्वच उमेदवारांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं हा जो विजय झाला आहे हा खऱ्या अर्थानं मतदारांचा विजय आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे या ठिकाणी आमचे संजू आप्पा खातळे असतील, आमच्या नगराध्यक्ष शालिनीताई खातळे आहेत, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून जी भकास झालेली इगतपुरी आहे तिचा निश्चितच चांगल्यात चांगला विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्या कृपा आशीर्वादानं पर्यटन स्थळ या ठिकाणी निश्चित इगतपुरीला करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण या ठिकाणी करू, असं देखील आश्वासन या सर्वच निवडून आलेल्या उमेदवारांच्या व नगराध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी.
आताच निकाल हाती आला. आमचे शिवसेनेचे उमेदवार आमच्या खातळेताई प्रचंड मतांनी निवडून आणि आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा या इगतपुरी शहरात हा भगवा फडकला आणि आम्हाला आनंद आहे. त्याचप्रमाणे खासदार हेमंत गोडसे आणि सगळे शिवसेनेच्या पद्धती अहोरात्र कष्ट करून शिवसेनेचा भगवा नगरपालिका फडकण्यात आला आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.